आजपर्यंत इथून शिकून गेलेले आहेत ते विविध क्षेत्रामध्ये आपल्या व्याख्यानाने, आपल्या प्रभावी बोलण्याने, आपल्या भाषणाने ठसा उमटवत आहे. सर्वांनी सुद्धा अशाच प्रकारचे कार्य करून आपल्या वक्तृत्व कलेचा ठसा आपल्या भाषणामधून उमटवायचा आहे. यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
जेवढी मी 6 महिन्यामध्ये हसली नसेल एवढे या 2 सेशन मध्ये एवढी हसली आहे. खूप मनसोक्त हसली मी. खूप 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 छान वाटलं सर मला. तर सर हे एक परीस आहेत, यांच्या सहवासात जर आपण राहिलो तर आपलं एक दिवस सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हे मला इथे सांगायचंय आवर्जून.
सरांसाठी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आम्ही नक्की भाषण करणार, नक्कीच करणार.
सर, मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की पहिल्या दिवशी आम्ही ज्या ज्या दबकत पावलांनी इथे आलो, परंतु आज तितक्याच आम्ही आत्मविश्वासाने पुढे पाहिलं तर आपण येताना एकदम मातीचे गोळे किंवा चिखलाचे गोळे होतो, परंतु आता आपण जाताना एक सरांनी एक जी सुंदर मूर्ती घडवलेली आहे ती मूर्ती म्हणून आपण बाहेर जात आहोत. सरांसाठी समाधानाची गोष्ट ही असेल की आपण इथून बाहेर गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे व्यासपीठ गाजवावेत आणि सरांना
कौतुक यासाठी की जे त्या तळमळीने शिकवत होते ती तळमळ अशी होती की या हृदयाशी घातले ते त्या हृदयाशी दिले. याप्रमाणे अत्यंत सुंदर असं त्यांनी आपल्याला प्रत्येक सेशन शिकवले. पहिल्या सेक्शनमध्ये त्यांनी आपल्याला प्रथम सुरुवात कशी करायची, मध्य कसा असेल, शेवट कसा असेल, सादरीकरण कसे असेल आणि तुम्ही महान लोकांची नावं घेताना ती कशा पद्धतीने घेतली पाहिजेत, त्याचा क्रम कसा पाहिजे, हे ज्या पद्धतीने सांगितलं ते अत्यंत उत्तम होतं. आणि खऱ्या अर्थाने एवढ्या कमी पैशात आणि ज्या तळमळीने शिकवलं त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीनं तुमचं एकदा मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो.
कारण सरांसारखा स्तंभ आज प्रत्येकाच्या पाठीशी आहे, हीच सर्वांसाठी खूप आपुलकीची आणि खूप प्रेरणादायी. सरांच्या माध्यमातून आपण सर्व आता वटवृक्ष झालेला आहात, कारण 3 रविवार सरांनी आपल्याला खुर्चीशी खेळून ठेवलेला आहे. सरांची ऊर्जा खूप जबरदस्त आहे. ही ऊर्जा प्रत्येकाने थोडी थोडी घ्यावी एवढंच मी तुम्हाला सांगेन.
आपल्याला भविष्यात नक्कीच फायदा होणार आहे. सरांच्या या अनमोल मार्गदर्शनाबद्दल सरांचे खूप खूप आभार. 3 दिवस आपण सर्वांनी हे एकत्र जे ज्ञान मिळवले, आपल्याला या क्लासमध्ये मिळालेलं ज्ञान, अनुभव आणि आपली मैत्री ही अशीच पुढे राहील. आपल्या सगळ्यांचे देखील खूप खूप आभार.